नमस्कार. ग्रामपंचायत कार्यालय मंगरूळ, कृषी विभाग धाराशिव, सर्व गावातले सर्व गणमान्य व्यक्ती, आपण सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपल्या कार्यक्रमासाठी बीज प्रक्रिया आणि उगवण क्षमता हे दोन कार्यक्रम घेण्यासाठी कळंब तालुक्याचे तालुका कृषी अधिकारी भागवत सरडे साहेब आले. साहेब, आपलं ग्रामपंचायत कार्यालयातर्फे हार्दिक स्वागत. तर आजचा आपला विषय की बाबा उगवण क्षमता घेणे. तर उगवण क्षमता का घ्यायची? आता लोकांना वाटत असेल उगवण कंपनीचं बियाणं आहे, सगळीकडचं आहे, काय गरज आहे, आम्हाला कशाला वेळ घालायचे? तर उगवण क्षमतेचा एकच अर्थ आहे की बाबा जर बियाणं चुकून एक पॉसिबिलिटी धरून चला की फेल गेलं, तर फेल गेल्यानंतर काय होतं, वेळ जातो, काळ जातो, तुमचे पैसे जातात, बॅगचे पैसे जातात, खताचे पैसे जातात, ट्रॅक्टरचे पैसे जातात, हे सगळं मशागतीचा लॉस होतो, वेळ जातो पुन्हा. कारण पेरल्यानंतर 8 दिवस लागतात बियाणं उगून गेला, 8 दिवसाचा सगळाच वेळ जातो. त्यासाठी आपण उगवण क्षमता करणं महत्वाची गोष्ट आहे. तर उगवण क्षमता करण्यासाठी कंपनीचे जरी बियाणं आलं तरी थोडं थोडं सॅम्पल काढून घ्या. रॅन्डम मधून प्रत्येक बॅग मधून 100 बियाणं घ्या. 100 बियाणं घेतल्यानंतर जेवढ्या तुम्ही बॅग आणल्या ते एकत्र करा आणि त्याच्यामधून 100 बियाणं घ्या, असं मिक्स करून व्यवस्थित, म्हणजे आपल्याला व्यवस्थित रिझल्ट येतो. आणि घरचं बियाणं असेल तर व्यवस्थित मोठं टपोरं बियाणं घ्यायचं, जेणेकरून काय होतं बारकं बियाणं थोडं उगवण क्षमतेला थोडी अडचण येते. आणि सोयाबीनचं जे असं असतंय ते वरचा भाग जे असतंय ते थोडं सॉफ्ट असतो एकदम, त्याला डॅमेज झालं तर ते म्हणजे उगत नाही, कारण ह्याच्यामध्ये तेलाचं प्रमाण असल्यामुळे वरचा पेरीफेरी ही समजा आहे ते थोडं सॉफ्ट आहे. तर त्यासाठी घरचे जेवढे आपले बॅग ठेवलेले असतील सोयाबीनच्या, शक्यतो सोयाबीनच्या बॅग उगवण क्षमतेसाठी तुम्हाला विकण्यासाठी तुम्ही कशात बी ठेवा त्याच्याबद्दल प्रश्न आहे. बरं, तुम्हाला जर सोयाबीनचं घरचं बियाणं ठेवायचं असेल तर ह्या गोणीमध्ये ठेवायचं शक्यतो, म्हणजे जेणेकरून ह्याच्यामध्ये हवा पास होते आणि बियाणं चांगलं राहते. शक्यतो सुरुवातीला चांगलं क्वालिटीचं बियाणं काढून बाजूला ठेवायचे 5-6 बॅग तुमच्या हिशोबाने. तर त्याच्यामधून बी सेम प्रोसिजर, 100-100 बियाणं काढायचं, एकत्र करायचं ना असं करायचं. आता ह्याच्यामध्ये बियाणं उगवण क्षमतेच्या 3 पद्धती आहेत. 3 पद्धती कुठल्या, ही आपण एक ह्याच्यावर पोत्यावर घेतो ती एक पद्धत आहे, एक आपल्या तुळशीच्या कुठंतरी टाकायचं किंवा ती एक पद्धत आहे. आणि शेवटची एक पद्धत, बाबा लयच आता तात्काळ आलं कुणालाच काही झालं नाही तर पाणी घ्यायचं शेवटच्या टप्प्यामध्ये, म्हणजे पेरणी करायच्या टायमाला त्याच्यात टाकायचं, जे चांगलं चांगलं निघेल त्याच्यानुसार बघायचं. आता जर आपण आज सध्या परिस्थितीत ही टेस्ट घेतोय तर काय करायचं, एक सुरुवातीला एक पोतं घ्यायचं, थोडं भिजवून घ्यायचं, बियाणं मागितलं मगा सांगितल्यासारखं बियाणं वगैरे काढून घ्यायचं. बियाणं काढल्यानंतर 10-10च्या 10 रांगा घ्यायच्या, 10-10च्या 10 रांगा घ्यायच्या किंवा 12च्या 8 घेऊ शकतात, म्हणजे ठीक आहे समजा मागं पुढे. बियाणं व्यवस्थित मांडलं, पोतं थोडं हलकं ओलं करून घ्यायचं. ओलं करून घेतल्यानंतर सुरुवातीचं काय प्रोसेस राहते की हे पोतं घेतलं, ही अशी लाईन असेल तर ह्याला असं फोल्ड करायचं. त्याच्यानंतर म्हणजे एक फोल्ड केलं की त्याच्यामध्ये तुमचं एक लाईन यावं, हे असं फोल्ड करीत चालायचं, 1 2 असं.
हे फोल्ड केलं, याला दोन्ही बाजूंना सुतळीनं बांधून घ्यायचं. सुतळीनं तुम्ही बांधून घेताल, सुतळीनं बांधून घेतल्यानंतर काय करायचं, हे टाईट करायचं. आता आपल्याला कसं असतं, एक कालावधी किती लागतो आपल्याला, कालावधी उगवण क्षमतेने याला रानात जरी टाकलं तरी 4 दिवस 5 दिवस लागतात. 4 ते 5 दिवस हे उन्हात वगैरे कुठे ठेवायचं नाही, अंधारा जागी, घरातल्या अंधारा जागी ठेवायचं. अंधारा जागी का ठेवायचं, बियाण्याची सुरुवातीला जर आपण जमिनीत पेरतो त्यावेळेस बी बी अंधार म्हणजे त्याला अंधारच असतो, त्याच्यामुळे ती क्लायमेट त्याला सूट होते. 4 ते पुन्हा दिवसाचं 3 टाइम याला थोडं पाणी मारायचं, जास्त पाणी मारायचं नाही. जास्त पाणी मारलं तर काय होतंय, त्याच्यामध्ये ते वरचं आवरण फुटून, आता आपण समजा लयच ओला म्हणजे निचरा झालेलं नसेल जमिनीत, तिथं जर पेरलं तर बियाणं फेल जाते. तसं ह्याला जास्त जर तुम्ही थोडं थोडं पाणी मारलं, 5 दिवसाला हे उघडायचं, 5 दिवसाला हे उघडायचं. 5 दिवसाला उघडल्यानंतर तुम्हाला ह्याच्यापैकी 100 पैकी 70च्या पुढे जर तुमचं बिया उगवण क्षमता चांगली आली तर ती तुम्ही बियाणं पेरणीसाठी वापरू शकता. 70च्या खाली आली तर 1-1 किलोनं बियाणं वाढवायचे जास्त. जिथं 30 किलो वापरतात तिथे 31 किलो 25 किलो, म्हणजे 1-1 किलोनं वाढवायचं. जसं 69 आलं तर 1 किलोनं वाढवायचे बियाणं, त्या पद्धतीने करीत जाण्या. पण 70च्या खाली शक्यतो टाळायचं, बियाणं तुम्ही रिप्लेस करायचं, दुसरंच बियाणं वापरायचं. आणि सोयाबीनचं बी उगवण क्षमतेचा विषय असतो की सोयाबीन पीक हे स्वपरागी फोन होत नाही ह्याच्यामध्ये, म्हणजे पॉलिनेशन स्वतः करीत नसल्यामुळे एकदा तुम्ही बियाणं आणलं ते 2 ते 3 वर्ष चालते. आणि 2 ते 3 वर्ष चालल्यानंतर तुमचा अशी बॅग किती 3-3.5 हजारापर्यंत जाते. घरचं बियाणं वापरलं की तेवढाच कॉस्ट तुमची कमी होते ना, त्यामुळे घरचं बियाणं वापरायचे. आणि 70च्या वरी जर बियाणं असेल चांगलं म्हणायचं आणि त्यानुसार ती आपली हे करायची. ही उगवण क्षमता घेण्यामागचा एकमेव उद्देश की वेळ, काळ आणि पैसा वाचावा. आता सगळ्याला माहिती, कुणी घरात आता कुणी तुळशीवर दोनात टाकतंय, कुणी रानात टाकतंय, पण ही पद्धत सगळ्यात चांगली, सगळ्यात बेस्ट पद्धत ही. तरी सर्व सर्व शेतकरी बंधूंना कृषी विभाग कळंबतर्फे आव्हान आहे की पेरणी करायच्या आधी, आता पेरणीचे दिवस चालू झालेत, वापसा येईल, भविष्यात पाऊस येईल, तर आपले ह्या पद्धतीने एकदा सोयाबीनची उगवण क्षमता करून घ्या, जेणेकरून कमीत कमी होणारा खर्च वगैरे टाळता येईल. तर सर्वाचे घरातच ठेवायचं, कोपऱ्यात ठेवायचं, म्हणजे पाणी दिवसाला थोडं थोडं पाणी द्यायचं, म्हणजे ते प्रोसेसमध्ये राहते समजा, असा विषय.
अंधाराच्या जागी म्हणजे घरात ठेवायचं नाही.
तर सर्वांनी ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद साहेब, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.